प्रकाशराव आबिटकर साहेब यांना विधानसभेतील कामगिरीबद्दल उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक अशोक पाटील आबा, शाहीर आनंदराव चौगुले, निवास डकरे अप्पा, गणपती चौगुले आबा, प्रकाश दुंधरे, चंद्रकांत ताडे, नंदकुमार पाटील, डॉक्टर जयसिंग पाटील, मानसिंग पाटील, दिलीप पाटील नाना, बाबासो गोंगाणे, गोपाळ वन्नाळकर आणि आबिटकर प्रेमी ग्रुप, राशिवडे. पश्चिम महाराष्ट्रात आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात पुण्या मुंबईपेक्षा सुद्धा अधिक उत्साहाने गणेश उत्सव साजरा केला जातो. यामध्ये बालचमूसह आबालवृद्धांचा समावेश असतो, पण विशेषतः तरुणाई जास्त सक्रिय असल्याचे दिसून येते आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर कोल्हापूर शहरापाठोपाठ राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक या गावातील गणेश उत्सव जिल्ह्यात नेहमीच औत्सुक्याचा विषय राहिला आहे. आकर्षक गणेशमूर्ती, मंडप सजावट, सामाजिक आणि नाविन्यपूर्ण उपक्रम अशा सर्व गोष्टींमुळे राशिवडेतील तरुण मंडळे नेहमीच चर्चेत आहेत. विशेष म्हणजे इथली गणेश विसर्जन मिरवणूक प्रसिद्ध आहे. नवनवीन साऊंड सिस्टीम, आकर्षक रोषणाई आणि टॉपचे डान्स ग्रुप पाहायला मिळतात हे फक्त राशिवडेच्या गणेश विसर्जन मिरवणुकीतच. गावातील 25हून अधिक मंडळांपैकी 15हून अधिक मंडळ विसर्जन मिरवणुकीत सहभागी असतात. ही विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी जिल्हाभरातील लाखो गणेश भक्त उपस्थिती लावतात. घरगुती गणेश विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी ही मिरवणूक काढली जाते. यावर्षी शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी राशिवडेतील सार्वजनिक मंडळांकडून गणेश विसर्जन मिरवणुकीचं नियोजन सुरू आहे. या मिरवणुकीमध्ये काहीतरी नाविन्यपूर्ण आणि नवनवीन गोष्टी दाखवण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या ठराविक मंडळाचं यावर्षीचं नेमकं नियोजन काय असणार याचीच चर्चा भागात सुरू आहे. म्हणूनच राशिवडेच्या गणेश विसर्जन मिरवणुकीचे कुतूहल असणाऱ्या गणेश भक्तांसाठी यंदा राशिवड्यात नेमकं काय पाहायला मिळणार हे समजण्यासाठी K Newsने केलेला हा स्पेशल रिपोर्ट. पण हा रिपोर्ट पाहण्याआधी एक काम करा, या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. यंदा विसर्जन मिरवणुकीसाठी हिंदवी, क्रांती, सावकार गणपती, हनुमान तालीम, बिरदेव, NNK group, Netaji, समस्त गणेश, संत गोरोबा, रणझुंजार, बलभीम, पाटील फ्रेंड्स आणि अण्णाभाऊ साठे, शाहू अशी मंडळे विविध साऊंड सिस्टीम आणि डान्स ग्रुपच्या माध्यमातून विसर्जन मिरवणुकीत सहभागी असणार आहेत. तर नवशा गणपती, राजे गणपती, राम तरुण मंडळ आणि शिवशक्ती ही तरुण मंडळे पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढणार आहेत. यंदा मिरवणुकीत सहभाग घेणारे सर्वच मंडळांनी अत्याधुनिक साऊंड सिस्टीम, डान्स ग्रुप आणि लेझर शोवर भर दिल्याचे दिसून येत आहे. यंदा पुन्हा मुंबईच्या प्रसिद्ध असणाऱ्या Jaishankar audio, Sheetal series, east sound, rich audio, loudly, tiger, Nexa, Pailwan यांच्याबरोबरच नावाजलेल्या साऊंड सिस्टीम खास आकर्षण असणार आहेत. त्यामुळे राशिवडे पंचक्रोशीबरोबरच जिल्हाभरातील गणेश भक्तांसाठी ही मोठी पर्वणी असणार आहे.
पोलीस प्रशासनाच्या वतीने मिरवणुकीसाठी रात्री 10 वाजेपर्यंतची वेळ देण्यात आलेली आहे. तर कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या मंडळांवर कडक कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत. पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली 5 अधिकारी, 49 अंमलदार आणि 2 स्ट्रायकिंग फोर्स अशी एकूण 90 पोलीस कर्मचाऱ्यांची मोठी फौज तैनात असणार आहे.